Good morning Pooja.
Good morning.
Masala Maggi. <laughs> काय चाललंय लपून लपून? खा बेटा खा. अरे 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 पण काय? अच्छा फूक. आ thank you बेटा, खूप गरम होता ते फुकल्यामुळे ते बरं वाटतंय.
Thank you.
काय छान झाली. हा खातो की. काय होतं बे ते?
तो कचऱ्याचा आहे डंपर बघ ना, थोडं जोरात आपटलाय बघ.
काय जोरात फुटायचा आवाज आला धडाम करून. काय कशाला ठोकला की काय झालं याला?
असं वाटलं बॉम्ब ब्लास्ट झाला.
नाहीतर काय, किती जोरात.
विंडो बंद कर.
खूप स्कॅरी होतं फ्रेंड्स, खूप स्कॅरी होतं. समोरचं ते ग्रीन वाला ते डंपर दिसतंय, स्पीड ब्रेकर आहे समोर, ते जोरात आदळला का काहीतरी झाला आणि तो आता बंद पण पडला तिथेच येऊन. तर आत बसलेले सगळे बाहेर येऊन उभा राहिलेत. मी तर पहिले येऊन घाबरून गॅसचा नॉब बंद करून टाकलाय. बेटा कसला आवाज होता तो? हा कसला बॉम्बचा? पण कसा आवाज आला धडाम? काय कोणती कॅप हरवली?
नवीन वाली जी घेतली होती ती.
आलेली ना घरी तर आणली होती. कुठे बेटा कॅप?
20
कॅप कुठे आहे? मला सुट्टे वॉलेटमध्ये असेल पुरं, तुला हवे तर. भेटली कॅप?
लकीली भेटली ती, लकीली.
मी बॅगेत ठेवतो कोणती पण गोष्ट, तुझ्यासारखं नाही जपून ठेवतो. तुझ्यासारखं जपून नाही ठेवत मी, कुठे पण ठेवतो, पण या टायमाला मी बॅगेत ठेवली.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
आता बघ ते बॅगेत बघ. <laughs>
तिच्या प्रश्नांना एक उत्तर द्यायची.
लागलं लागलं. तुझा एक चष्मा हरवलाय ना? कुठे हरवलास? जे पुढे ठोकर, पाय काढ. म्हटलं जेवण काढून ठेवलं, जेवण घे.
ओके.
पुढे कर ना पाय.
बाय बाय जानी. हा, आऊकडे चाललात ना, जावा, एन्जॉय करी जा. बाय बेटा, I love you. Bye my Sona, bye बेटा. नाही नाही, मी हग करतो बेटी तुला. I love you म्हणजे सोना मोनी. जा, हा जा. काय? अच्छा, मम्माला पण पापी यायचे. अंकल अंकल, हाय हाय, बाय बाय सोना. अरे किती रे बेटा, जा. असं केलं तर मला सोडावंसं वाटणार नाही. पूजा बाय. पूजा, तू पूजा ती 100 वेळा बोलली असेल रे, तू एकदा तरी पूजा बाय बोल. हा पूजा, एकदा तरी बाय बोल.
बघू दिला. बाय.
बाय जानू.
मला विसरून जा तू.
हा हा, ठीक आहे. थोड्या वेळासाठी छान वाटतंय. बाय बेटा, बाय. पूजा, चेंज घेतले का? काही ठेवले का वॉलेटमध्ये की सगळे घेतले? हा, बाय बेटा. हा बघ बुगो, काय कुठं आहे ही? काय? बाय बाय बेटा. पूजा, चावी घेतली आहेस ना?
काय घेतले?
काय बटूक? हा, बाय बटूक, बाय. वरती आहे मी, वरती. हा, बाय बटूक. फ्रेंड्स, 2-3 तास होऊन गेले, तर डंपर अजून तसाच्या तसाच उभा आहे समोर. आता ह्याचा गॅस फुटलेला की काय फुटलेला ह्याच्यातलं काय आपल्याला तर माहित नाही, बट खूप मोठा आवाज आलेला, धडाम, एकदम बॉम्बस्फोट झाल्यासारखा आवाज आला होता याचा. आता फोनमध्ये आपण तेवढा झूम नाही करू शकणार, बट बुबू तिथं थांबून पूजासोबत रिक्षावाल्यांना हात दाखवते, ये बोलते काय काय चालू आहे. जे जे शिकवलं जातं ना तिला प्रॉपर लक्षात ठेवते, हे या या टायमिंगला हे करायचं आपल्याला. असं कधी कधी इतकं भारी क्यूट क्यूट वागते ना की मग मन की मग एकदम खुश होऊन जातं मन. कधी कधी इतका मस्ती करते, इतकं हे करते की मग राग येतो थोडाफार. तेव्हा रिक्षा भेटली नाही तर दोघी पण आता चालत चालत. त्या बुबू शोधतीये कुठे आहे.
हा जा जा जा, रिक्षा बघ. Bye bye bye. चला चला चला, भेटली फायनली रिक्षा भेटली वाटतं. अच्छा, रिक्षा भेटली फायनली आणि ते गेले.
तर तुम्हाला दोघे आम्ही रिक्षात दिसत असेल, मी हर्ष तुम्हाला दाखवतच असेल, आम्ही दोघे चाललोय मयाकडे. काय? हा, वरती हर्ष होता, वरती हर्ष होता ते ती सांगते. हा, हर्षला तिने बाय बाय केलं. तर काय केलंस? असं बा पण केलं तिने. तर असं तिने बा पण केलं. तर आम्ही चाललोय मयाकडे. खूप दिवस जायचं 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 असं चालू होतं, ते राहून गेलं. तर आता मी जाते. कधीपासून दुपार सकाळपासून म्हणजे उठल्यापासून चालू होतं जाईन जाईन. फक्त घर वगैरे आवरलंय, बाकीचं सगळं ठेवलंय. म्हटलं कंटाळा, आणि आज इतका कंटाळा आलाय ना, इतका कंटाळा, मला काहीच करण्याची इच्छा होतच नव्हती. मला इतका कंटाळा आला होता. सो जसं तसं थोडंसं करत करत आराम करत करत म्हटलं चल जाऊ. माझ्याकडे जाण्याची पण इच्छा नव्हती, पण जाऊ दे म्हटलं, जरा जाते, टाइम चांगला स्पेंड होईल. काय? अरे काढू नकोस, काढू नकोस, लाव तू हे लाव. कुकू कुठे जाते? तू चालले आवकडे. आवचं नाव काय आहे? आव, आवचं नाव आवच आहे. चला तर जाऊया आपण. मयाकडे मी तर चालली आहे, पण मयाला सकाळपासून एकदा पण माझा कॉल वगैरे काहीच झाला नाही. की दिवसातून सकाळपासून 3-4 वेळा तरी होतो, पण आज एकदाही झाला नाही. तिला माहिती पण नाही मी येते. बघू आहे की नाही मुळात तो आता मला डाऊट आलाय. असावी.
कोणतरी येत आहे. रेडी आली, रेडी आली. चोरा बाबा आली तुम्हाला भेटायला आली.
पोचली का?
हो पोहोचली, जस्ट आताच पोहोचली.
ओके, व्यवस्थित पोचले ना?
हा हा, तो खाली टायर फुटला होता.
ठीक आहे. अच्छा, टायर फुटलाय त्याचा.
हा,
अच्छा, ठीक आहे ठीक आहे सर.
खाली टायर फुटला होता, केवढा मोठा फुटला होता.
अच्छा, पण तू केला ना मग, ठीक केलास ना तू?
नाही केलं मी.
अच्छा.
अरे तेव्हा ना रिक्षा आणि दोन्ही साईडच्या गाड्या ना एक इकडूनच जात होत्या या रोडने, आणि मी तिथेच उभी होती ना, त्याच्यामुळे मला Bhaavyaचा मी हात पकडला होता, तर मला काढायला नाही भेटलं.
अच्छा. अच्छा ठीक आहे, राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. मी केलं जाऊन नीट, ठीक आहे. तू मला निघणार.
खाली आला होता
हा हा हा, तू हे कर, काय बोलतात त्याला, तू निघाले की फोन कर, मी घ्यायला येतो.
दिसला. हा ठीक आहे, चालेल. आता एक ना इन्सिडेंट झाला, जस्ट इन्सिडेंट झाला. हे बघताय,
नाही लागलं.
ही मना हे दोघं पण ना खाली बसले होते इथे आणि मनावरती गेली आणि मनाने नाही पाडलं ऍक्च्युली, ते असं अचानक सडनली ऍक्सिडेंटली ते खाली पडलं आणि बिचारे दोघं पण तिथे खाली बसले होते.
हे बघ, मोबाईलवर पण पडलं.
लागलं नाही, थोडंसंच लागलं असं.
नाही, मी चोळते असं.
मना मया इथे बघ,
हा हा, नाही माझं सोना नाही.
ते खूप वरतून असं पटकन, नशीब त्यांच्या दोघांच्या पण डोक्यावर नाही पडलं, कुकीच्या साईडला पडलं. फक्त त्या कपच्या असतात त्या त्यांच्या दोघांच्या अंगावर उडाल्या, नाही तर बापरे आम्हाला टेन्शन आलं होतं.
पप्पा आले. इथे गेलेत ना बाहेर त्या फ्रेंडकडे तिच्या.
कुठे?
पप्पा आले ते. हो आता जस्ट. हा ये ना तू पटकन रिक्षा करून.
हा बाबू.
हा
अरे काय झाली?
ते काय
काय बाळा?
बाबा आले बघू.
What happened? Come on.
काय झोपलेली?
काय रे बाळा, ये इकडे, ये, ये. ये इकडे, ये.
झोपली होती पूजा.
अरे झोपच आली होती, पण इथलं झोपायला दिलं नव्हतं आणि ते बोलत बोलत आणलं.
ये इकडे माझ्याकडे.
<laughs>
हो बापरे, ये ये इकडे.
काय पिल्ला?
काय झालं बघू काय? हा बघू. हा आओ बरं, इकडे इकडे माझ्याकडे. तू इकडे इकडे. काय आहे याच्यात? हाव
पाणी टाकलं आम्ही.
नाही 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 नाही, तू आता बरोबर.
याच्यात चॉकलेट हाव.
त्यात काय झालं माहितीये का, रिक्षा भेटत नव्हती, त्यात मायाचा मी मोबाईल घेऊन आली.
रिक्षा नव्हती भेटत.
खिडकी एसी लावायच्या.
ट्रेन ट्रेन.
एसी नाही लावलाय आणि सगळं बंद करून ठेवलंय.
अरे पप्पाने बंद केला आता.
हो सुजुकी. अरे ट्रेन, झुकझुक ट्रेन.
ट्रेन ट्रेन झुक झुक ट्रेन.
अच्छा, इथून दिसते तुला.
ते मेट्रो हा वरतून.
अरे वा वा वा, अरे वा वा वा, अरे वा वा वा,
तू वॉलेट मध्ये काहीच नव्हतं ठेवलंस.
का
अरे वा वा वा, अरे वा वा वा.
काहीच नव्हतं वॉलेट खाली मी बघितलं.
मग कशाला हवे होते?
असं तू बोलली चेक कर.
बोल, खोलू? अरे याच्यात कॅडबरी होती ना रे, याच्यात कॅडबरी असायची पूर्वी. धरा
काय त्याच्यात?
इकडे दे. हा.
खाऊन टाकलं वाटतं कुरकुरे.
हा.
मामांजींना चहा वगैरे नाही दिला हर्ष?
नाही तर तू बोला मला बनवता येत नाही. अरे कचरा खाली कशाला टाकते? उचल उचल उचल
का रे,
काय बोलतच बस.
उचल उचल.
द्यायचं ना चहा.
थोडा दे, थोडा डब्यात टाकून ये जा.
दिवसभर झोपली नाहीये, दिवसभर खेळते. आणि ते मनाला मारायचं होतं, त्याचं काय झालं? मनाला मारू नको.
काय झालंय तुला? काय झालंय तुली? मस्ती आली? पहिला हा बोल, पहिला मस्ती आली का सांग. मस्ती आली?
कोण आहे बघ, आजी बघ, आजी.
दे आजीकडे.
अरे मम्मी, ती बाहेरून आली, ती रडत रडत ते तसंच, ती रडण्याच्या ह्याच्यातच आहे.
ते बघ, ते बघ.
बघूया बघ आजी काय बोलते. झोपेच्या ह्याच्यात आता आली ना रिक्षामधून. हा.
बाळ बघ, ते बघ, पडलं बघ. आय शाबाश, पडला पडलं रे. तर कुत्र्याने पकडून आणला असेल. कुत्रा बस बस, अरे एकदम नाही रे, थोडा कर ना. बस बस बस.
करते ती आवाज कमी जास्त दोन्ही पण बदलायचं सगळं समज.
सगळं कळतंय तिला.
हो ना.
आवाज कमी करायचा, चॅनल स्किप करायचं, ऍडव्हर्टाईज लागली का स्किप करायचं.
हा.
किती वन डे स्टे बोललेत ना
हा, वन डे स्टे.
त्यासाठी. आणि आता उद्या.
हा, एक उद्या आहे, उद्या परेल आहे.
पैसे एकदा भेटतात ना त्याचे, मग जायचं.
हा.
बोललो ना मी
नाही.
या यायचं नाही करून.
मी मी जाऊ का म्हणते, नको मावरे नको.
हा, मी तिला रिक्षातून येताना सांगितलं ना, बाबा आलेत करून. तू बाबांना काय बोलणार? हॅलो बाबा बोलणार, असं गोळी मारणार आणि
<laughs> गोळी मारणार.
आणि मग इथे ट्रॉमाच्या इथे पोहोचल्यावर तिला झोप यायला लागली.
हा.
मग मी तिला जागा ठेवण्यासाठी काय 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 बोलायला लागली. म्हणलं एकदा झोपली का मग ती माहिती का वरती आल्यावर रडणार, म्हणून मी तिला झोपवतच नव्हते.
अरे बाळा बस बस, काय झालं मामा, जा मामाकडे जा, जा जा तिथे बस. का तिथे ना.
उगाच ऍक्टिंग चालू आहे, काय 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 घाबरायचे. आणि thank you पूजा.
तू तर चहा प्यायचा सोडलाय.
2 वर्ष ना बाबू.
आता तू बनवलाय म्हणून. जर सगळे तिथे बाहेर बसले, तुझं काय चालू आहे त्या आतमध्ये? पाणी उडवतो तुझ्यावरती पाणी. बघू माझ्यावर, माझ्यावर पाणी उडवणार. आता तू गेली कामात. आता नळच चालू करतो गरम पाण्याचा, मग बाहेर ये लवकर. पूजीस, हिला आवाज दे.
काय? ती पाय पाय धुते, ती हात धुते, तिने ते खाल्लंय म्हणून.
ठीक आहे, आंघोळच कर तू.
4 वाजता बोलवलंय त्यांनी.
12ला.
हा.
<laughs>
लगेच टाटा, लगेच टाटा.
खाली उतर, खाली उतर, खाली ठेव.
काय का बाबांना बाबा तरी.
सावकाश. आम्ही
हा बा, उद्या उद्या दुपारी झालं की.
मला फोन करणार.
हो हो, बाय बाय.
बसते. चल येते.
हा बाबा, हो, बाय.
मम्मीला फोन.
बाबा बोलत होते ना तुला, चल करून आपल्यासोबत बोलत होते ना.
किसान उसको बोला अंदर से बोला.
तू उद्या जाणार आहे बाबांकडे मग?
बोला.
कारण की उद्या मम्मी डॅडा तर बाहेर चालले, मम्मा डॅडा तर बाहेर चाललेत, मी आणि पूजा बाहेर चाललोय. तू काय करणार उद्या? तू आमच्यासोबत येणार आहे? नको, तुला मस्ती करते बेटा अशा ठिकाणी बाहेर गेल्यावरती. नाही नाही, नको नको. बेल वाला.
अरे ते आतून बघायचं असतं, ती बाहेरून बघते आतमध्ये. <laughs> तू नीता मम्माच्या अंगावरती या पोरीने उडी मारली. कसं लागलं असेल बेटा मम्माला?
अरे का मस्ती आहे पण अशी सगळी.
तेव्हा बापरे, खूप डेंजर असते फ्रेंड्स. हे तर काहीच नाही. झोपेत झोपलेलो असतो ना आम्ही, अंगावरती माझ्या तरी एवढं नाही अंगावर उड्या बिड्या मारत, माझ्याशी व्यवस्थित असते. पण पूजाच्या अंगावर, तोंडावर, अंगावर, खांद्यावर, पायावर डायरेक्ट धराधर डोकं बिकं आपटतं, तोंडाला लागतं. पूजाच्या अधूनमधून डोळे बघा इथून लाल बिल झालेलं दिसतं किंवा नाकाला लागलेलं, हे सगळं या व्यक्तीने उड्या बिड्या मारून सगळं काय काय केलेलं आहे.
उठ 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 उठ. अरे उठ ना. स्टार्ट आहे, कर डान्स. साडी नको आहे, साडीसाठी ती धुवायला टाकली मी, ती साडी धुवायला टाकली आहे.
जे पाहिजे ते घेऊ ते. सफर. I like your beauty. I एक नंबर तुझी कंबर, शेकी शेकी आहे किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेऊ ते घेऊ. एक नंबर किती सुंदर तुझं डिंपल, शेकी शेकी आहे किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेऊ ते घेऊ.
अरे इकडे बघून बोल, इकडे.
आहे किती सुंदर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी आहे माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी आहे किती सुंदर तुझं. तू बनतो शाणा माझी साथ, तू कुठे चालला? किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे. शेकी शेकी आहे किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
वाव बेटा, बुवा येईल, तू खा, नाही तर दरबाराच्या बाहेरच उभा आहे. उघडायला सांगू? तू कधी खाणार डाळ भात स्वतःच्या हाताने?
तू खाते ना तुझ्या हाताने बुग्गो? तू डान्स पण छान केला ना, असा वाला केला. आता ते जेवण झालं ना का मी पुन्हा गाणं लावून देते, त्याला चमचा घेताना मारते. हा हा, मारणारच आहे त्याला. हा, असं केलं ना. हा, बॉ केलं होतं ना त्याला तू बोला असं मारणार त्याला. चमचा दे मला शोधून तू. हा, लय मारणार. हा, मारते. हा हा,
ओके, मोठ्या काठीनी. ठीक आहे, तुला फक्त तरी फटके द्यायला येऊ दे चमच्यानी. मी मधी येतो का बघ फक्त आता. मधी नको येऊ ना मी तुला वाचवायला. ठीक आहे.
मारणार. हा, बुवालाच मारणार आहे मी. हा हा, काठी घेऊनच मारणार मी.
बघा कसं धडाम करून उडी मारली. पूजा, काय सांगत होतीस तू आता?
तुला दिवसभराची झोप झाली.
काय काय तुमचे काय काय ड्युटीज बाकी आहेत?
डोक्याला तेल लाव, तिला डायपर घाल
आणि हा,
आणि तिला झोपव.
तू या तिघांमधून एकदा तरी शांत बसतील काय करताना? मला तर माहिती आहे लहान पोरं की मग हसी निघते कधी कधी. अरे काय हे लिमिटच्या बाहेर गेले हे. आता इथं हसू, रडू, चिडू, काय करू असं वाटतं. शिट, आपण बसून राहिलो आणि पूर्ण आजूबाजूला भोवती ते चालूच आहे जे आपल्या कंट्रोलच्या आउट झालंय. खरं आम्ही दोघं कधी कधी फ्रस्ट्रेट होतो ना, बस हसतो बसून की अरे काय. हा पूजा, पूजा आहे की नाही?
मला तर 4-5 दिवसाची सुट्टी हवी. ह्या सगळ्यात जायचंय मला, माझा स्वतःचा मी टाइम हवाय. मला हे सगळं नको झालंय.
<laughs> 4-5 दिवसाच्या ट्रिप वरती जा. बघ, पाडला फोन, पाडला. आपण भेटू उद्या परत नवीन मस्ती सोबत. Hope so you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
भेटूया उद्या. अरे पण हे 1 2 3 नाहीये. अच्छा, भेटूया फ्रेंड्स उद्या नवीन व्लॉग मध्ये. येस, 1 2, तू बोल. 1 2 3, 1 2 3 बोल बोल. बघ, अरे बेटा धागा खेचला पूजा यांनी पूर्ण बघ चादरचा. 1 2 3 कर.
तो एक तर तो लाकडी चमचा कुठे गेलाय काय माहिती यार, कुठे गेलाय? हिनेच लपवला नसेल तो कुठेतरी.
मला हा लपवलंय कन्फर्म. घरातला लाकडी चमचा गायब आहे फ्रेंड्स. बुबुला तर देतो तो.